नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणी मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या या डोंगरावर त्या डोंगरावरती जायचा, कारण की त्या डोंगरावरती एक सिद्धगड नावाचा एक किल्लो आहे. तर फायनली मंडळी, आम्ही किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ इलाव. या किल्ल्याला प्रामुख्याने तीन दरवाजे आणि हा पहिला दरवाजा. किल्ल्याच्या बाजूला एक छोटीशी विहीर आहे आणि त्या विहिरीकडे जाण्याचा हा छोटासा एक मार्ग तयार केला होता. तर मंडळी, हे तुम्ही जांभे दगड बघता, हे दगड पूर्ण बुरुजावरचे होते, ते बुरुज सगळं कोसळलो आणि जमीनदोस्त झालो. हा किल्ला वन विभागाच्या खात्यामध्ये येत असल्यामुळे या किल्ल्यावरती झाडं तोडण्यास सक्त मनाई केली आहे. तर मंडळी, हा आहे ऐतिहासिककालीन सभामंडप. काल झालेल्या अवकाळी पावसामुळे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवरील सर्व कलर निघून गेला. सभागृहाला लागूनच दुसरा दरवाजा आहे. त्याच्या आवारात खूप झाडे व झुडपे आहेत. अशा प्रकारे सर्व बुरुजावरील दगड अशा प्रकारे कोसळले आहेत. तर मंडळी, आहे धान्याचे कोठार. तसेच या कोठारामध्ये दारुगोळा सुद्धा ठेवला जात होता त्या काळी. तर मंडळी, हे आहे उधळे झाड. हे त्या किल्ल्याच्या बाजूला एक ना एक मंदिर असतं. तसंच या किल्ल्याच्या बाजूला सुद्धा भवानीचं मंदिर आहे. एका महापुरुषाने इथे पादुका आणून ठेवल्या होत्या, त्या पादुकांचं इथे पूजन केलं जातं. ह्यो असा मंदिरामागील परिसर. तर मंडळी, चला आपण पुढच्या प्रवासाक वळूया. हिवाळ्यात इलाव ओ काकांच्या वडापाव सेंटरकडे. तिथून इलाव काजू फॅक्टरीत आणि काजू फॅक्टरीत बघितलं तर काजूंची पॅकिंग चालू होती. घराकडे इले आणि बघलंय तर माका समजला की आज असा मिरगता, आज मिरगाची दाखवतात वाडी. तर ही असा तुळशीची वाडी. आता तुळशीक आपण वाडी दाखवूया. हे असत पूर्वजांचे वाडी, प्रत्येक पूर्वजाक एक एक वाडी काढली जाता. तर मंडळी, जेव घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, फेसबुकला फॉलो करा, इन्स्टा फॉलो करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.